मी विजय निलंगेकर, माझा महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. आजच्या ठळक बातम्या. तीन वेळा तलाक म्हणणे चुकीचे आहे. तीन तलाकच्या दरम्यान नव्वद दिवसाचा कालावधी आवश्यक, जमात इस्लामी हिंदची प्रतिक्रिया. आता बातमी विस्ताराने. तेवीस एप्रिल ते सात मे पर्यंत मुस्लिम पर्सनल लॉ याबाबतचे जागृती अभियान आयोजित करण्यात आलं असून यामध्ये महिलांचे मुस्लिम समाजात काय स्थान आहे हे सांगण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. विवाह हा पवित्र संबंध असून हा प्रत्येकाने प्रेमाने व आनंदाने पार पाडावा असेही पत्रकार परिषदेत सांगण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या घटनेच्या आधारावरच मुस्लिम पर्सनल लॉ चालतो, त्याप्रमाणे मुस्लिम समाजाची समाजव्यवस्था चालते. विवाह हा पवित्र संबंध असून हा प्रेमाने चालवण्यासाठी प्रयत्न करावे असेही पत्रकार परिषदेत डॉक्टर आयेशा पठाण, डॉक्टर सरीन जुबेरी यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेला हजरत बानो व मलिका फिरदोस या उपस्थित होत्या.
ही जी जमात इस्लामी हिंद पूर्ण अखिल भारतीय स्तरावर मुस्लिम पर्सनल लॉ मोहीम अभियान चालू आहे, हे तेवीस एप्रिल ते मे पर्यंत हे अभियान चाललेलं आहे. ह्या अभियानात मुस्लिम पर्सनल लॉमध्ये स्त्रीचा सन्मान आहे, स्त्री सुरक्षित आहे आणि ह्याची जाणीव करून देण्यासाठी, जागरूकता निर्माण करण्यासाठी प्रत्येक स्तरावर आम्ही जाऊन या ठिकाणी गाठीभेटी घेत आहोत, कोपरा मीटिंग घेत आहोत आणि तसंच या अभियानाची आम्ही जागृती करण्यासाठी त्यांना माहिती देत आहोत. नियोजन आम्ही तीन वर्षापूर्वीच केलेलं होतं. आता यावेळेस आम्हाला ही संधी मिळालेली आहे, ही वेळ आलेली आहे, त्याच्यामुळे आमच्या या संघटनेनं, जमात इस्लामीनं या ठिकाणी हा निर्णय घेतलेला आहे की जागरूकता निर्माण करण्यासाठी. या ठिकाणी आम्ही आज पाहतो आहे की वैयक्तिक गाठीभेटी, संवाद साधणे आणि त्यातून ज्या काही सध्या एक गैरसमजुतीमुळे की इस्लाममध्ये चार विवाह करतात किंवा विवाह होत नाही, तलाक होतोय, पण विवाहाला एक पवित्र बंधन मानलं गेलेलं आहे. विवाह म्हणजे कमिटमेंट आहे. या ठिकाणी विवाहासाठी काही बाबी त्या ठिकाणी अल्लाला समक्ष ठेवून मान्य केल्या जातात आणि चार विवाह करणं याला कुणीही मान्यता नाही असं कुठेच म्हटलेलं नाहीये. कोण करू शकतो चार विवाह? ज्यावेळेस तो चारही पत्नींशी न्याय्य वागणूक देऊ शकत असेल तरच तो चार विवाह करू शकतो. जर त्याच्यामध्ये तेवढी ऐपत असेल, चारही पत्नीशी तो समानतेनं वागणूक देत असेल, त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करू शकत असेल तेव्हाच तो करू शकतो, नसता त्याला एका पत्नीवरच आपलं समाधान मानावं लागणार आहे. ही इस्लामची शिकवणूक आहे, ही कुराणचं तत्व आहे आणि त्यानुसार माणसानं जीवन जगावं या संविधानानं जो आम्हाला दिला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान तत्व तयार केलेलं आहे त्याच्यातल्या ज्या काही तरतुदी आहेत त्यानुसार हा अधिकार आम्हाला प्राप्त झालेला आहे. म्हणूनच त्या अधिकारासाठीच आम्ही आज हे मुस्लिम पर्सनल लॉ मोहीम ही राबवत आहोत. आणि त्या पाठीमागचा उद्देश की जागृती व्हावी. ज्या काही कौटुंबिक घटना आज घडत आहेत, ज्या काही असुशिक्षित लोक आहेत, मागासवर्गीय लोक आहेत, ज्या ठिकाणी मजदूर वर्ग आहे, ज्या ठिकाणी अशा घटना घडत आहेत त्यांच्यापर्यंत ही जागरूकता निर्माण करून त्यांच्या गैरसमजुती दूर व्हाव्यात आणि त्यांचे जे तंटे आहेत ते कोर्टामध्ये न जाता इस्लामिक कायद्यानुसार एक आमच्या समुपदेशन इस्लामिक समुपदेशन केंद्रामध्ये ते सर्व तंटे सोडवण्यासाठी ही मोहीम आमची राबवत आहोत. अशा प्रकारचं आम्ही काउन्सिलिंग सेंटर्स, शरई दारुल शदा खजा असे स्थापन करून या ठिकाणी ही मोहीम यामध्ये अंतर्गत या काही ज्या काही घटना असतील त्या आम्ही त्याच्यामधल्या संपुष्टात आणण्याचा प्रयत्न करत आहोत.
बरं, तीन तलाक ही मुस्लिम महिलांवरती अत्याचार करण्याची पद्धत असा प्रचार केला जातो. काय नेमका प्रकार आहे हा तीन तलाकचा आणि कशा पद्धतीने तलाक दिला जातो?
तीन तलाक याला कुठंच मान्यता नाहीये. मान्यता कशी आहे? त्याच्यातल्या काही शर्ती आहेत, त्या शर्तीनुसारच त्यांना तीन वेळेस तलाक दिला तरच त्याला मान्यता आहे. उगीच कुणी रागात येऊन तलाक तलाक म्हटलं त्याला कुठेही काही तत्व नाहीये, तसं मानलं जात नाही. तो तलाक होतो पण त्याला मान्यता नाहीये. हे भारतीय राज्यघटनेत शिल्पकार बाबासाहेबांनी जी काही घटना तयार केली आहे, संविधानामध्ये सांगितलेलं आहे, फंडामेंटल राईट्स आम्हाला दिले आहेत, घटनाचं ते तरतूद आहे पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस या तिन्ही कलमांमुळे आज आम्ही या ठिकाणी त्याचा अवलंब करून भारतामध्ये जे आहेत आज मुस्लिम पर्सनल लॉ ही मोहीम आम्ही राबवत आहोत. तर होत नाहीये, कुणी असं करत नाहीये, कारण चौदाशे वर्षात आता पण कधी अशी वेळ आलेलीच नाहीये. आणि ही ही जी आता सध्या काही सध्या आलेली हालत स्थिती आहे ही त्रिकालाबाधित सत्य आहे की इस्लामिक कायदा कायदा राहणार आहे, त्यानुसारच इस्लामचे कायदे संपुष्टात आणणार आहेत, त्यानुसार त्यांची जीवन पद्धती चालणार आहे. ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे बदल होणार नाही, केला जाणार नाही किंवा तसं मुस्लिम कुठलंही ते सहन करणारी नाही.